माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या 2014 ते 2019च्या कार्यकाळामध्ये त्यांची यशस्वीरित्या त्यांनी त्यांची महत्वाकांक्षी योजना जलयुक्त शिवार यशस्वी झाली. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना याचा, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना याचा लाभ झाला आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी गाळमुक्त धरण ही योजना सुरू केली. मोठ्या प्रमाणात तलाव या माध्यमातून खोदल्या गेले, पण या योजनेमध्ये एनजीओचा सहभाग घेणं फार आवश्यक आहे. स्वयंसेवी संस्थेचा सहभाग घेऊन ते काम करणं त्या योजनेमध्ये आहे, त्या धोरणात आहे. पण कुठेतरी या सगळ्या योजनेचा फायदा हे मोठ्या मोठ्या शहराला लागेल की मोठ्या मोठ्या जिल्ह्यांना त्याचा फायदा होतो. जिथे मोठ्या प्रमाणात उद्योगीकरण झालेला त्या जिल्ह्यांना याचा फायदा होतो, जिथे मोठ्या प्रमाणात विकसित झालेला त्या जिल्ह्यात तिथं होतो, जिथे एनजीओची संख्या मोठी आहे त्या जिल्ह्यांमध्ये याचा फायदा होतो. पण आमच्या भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर भागांमध्ये याचा फायदा होत नाही, कारण आमच्या इथे तितक्या प्रमाणात एनजीओ काम करत नाही. म्हणून याच्यामध्ये धोरणामध्ये काहीतरी बदल करून थोडा आम्हाला वाढीव दर देऊन आमच्या इथे मोठ्या प्रमाणात तलाव आहे. एकट्या भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये 4400 मामा तलाव आहे. यांना खोदून यांच्यामध्ये गाळमुक्त करून याची पाणी स्टोरेज कॅपॅसिटी वाढवली पाहिजे, जेणेकरून आजूबाजूच्या शेतकऱ्यांना याचा फायदा होणार. माझ्या भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये मोठे मोठे धरणं आहे, मागील अनेक 50, 60, 70 वर्षात जुने धरणं आहेत आणि मागील अनेक वर्षापासून पावसाळ्यात माती येत असल्यामुळे हे धरणं कुठेतरी बुजत चाललेलं आहे आणि या धरणाचंही गाळ काढणं फार आवश्यक झालेलं आहे. एक पायलट प्रोजेक्टवरती या धरणांची गाळमुक्त केले पाहिजे. माझ्या जिल्ह्यातलं गोसीखुर्द धरण असणार, बावनथडी असणार, चुलबंद असणार, नवेगाव बांध असणार, पुरजारी टोला असणार किंवा पायलट प्रोजेक्टच्या माध्यमातून या दोन्ही जिल्ह्याचे हे सगळे तलाव किंवा धरणं साफ करून तिथे मोठ्या प्रमाणात पाण्याचे स्रोत वाढवले पाहिजे.